दापोली शहरातील तरुण भारत कार्यालयासमोर झाडावर पतंगाच्या मांज्यात अडकलेल्या बगळ्याला तरुण भारतच्या पुढाकाराने व नगरपंचायतीच्या सहकार्याने जीवदान देण्यात यश आले. तरुण भारत कार्यालयासमोर असणाऱ्या मोठ्या झाडावर एक बगळा उलटा लटकत असल्याचे येथील रहिवासी शमशाद खान यांनी पाहिले. याची माहिती त्यांनी तरुण भारत कार्यालयाला दिली. यावेळी तरुण भारतच्या प्रतिनिधींनी दापोली नगरपंचायत कर्मचाऱ्यांना कळविले असता नगरपंचायतीचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. या ठिकाणी वीज वाहिन्या जवळ असल्यामुळे अग्निशामक बंबही घटनास्थळापर्यंत येऊ शकला नाही. अग्निशामक बंबावरील शिड्यांच्या सहाय्याने बगळ्याला सोडविण्यासाठी प्रयत्न करण्यात आले. अथक प्रयत्नानंतर अखेर 9 वाजण्याच्या सुमारास बगळ्याला वाचविण्यात यश आले. यानंतर बगळ्याला दापोली वन विभागाच्या ताब्यात देण्यात आले. यावेळी तरुण भारतचे मनोज पवार, नगरपंचायतीचे नितीन इंदुलकर, मोहन गवळी, राकेश रसाळ, कमलाकर जाधव यांच्यासह परिसरातील नागरिक व राणी कॉम्प्लेक्समधील रहिवासी मदतीकरिता उपस्थित होते.
कधी कधी हे छोटे क्षण सुद्धा कोणाला तरी खूप आनंद देऊन जातात. गेल्या 2 दशकांपासून 1 लाखाहून अधिक ग्राहकांचे आयुष्य समृद्ध करणारी Lokmanya multipurpose cooperative society limited. सातत्य निरंतर.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.